नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत तुमचं पुन्हा एकदा आजच्या या व्हिडिओ लेक्चर सिरीजमध्ये. तर हे व्हिडिओ लेक्चर सिरीज BA फायनलचे विद्यार्थी Sem 6 आणि अर्थातच अर्थशास्त्र 3.3 Factors affecting Migration म्हणजे स्थलांतरावर परीणाम करणारे घटक. तर हे शेवटचं व्हिडिओ लेक्चर आहे, कारण अर्थशास्त्र आणि इंग्लिशचं सगळं सिलेबस आपण या व्हिडिओ लेक्चर सिरीजमध्ये पूर्ण करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्यामुळे शेवटचं व्हिडिओ लेक्चर शेवटपर्यंत पहा आणि समजून घ्या. नक्कीच परीक्षेच्या दृष्टिकोनातून तुम्हाला हे अत्यंत उपयुक्त होणार आहे. तर सुरू करूया आजचं व्हिडिओ लेक्चर. सुरुवातीला आपण पाहणार आहोत स्थलांतरावर परीणाम करणारे घटक. त्यामध्ये पहिला घटक आहे लोकसंख्या वाढ. तर हा घटक या आधी पण आपण डिस्कस केलेला आहे. लोकसंख्येवर परीणाम करणारे घटक किंवा स्थलांतरावर परीणाम करणारे घटक, सोबतच आपल्याला असंही म्हणता येईल स्थलांतराची कारणे, या अंतर्गत आपण लोकसंख्या वाढ याचा अभ्यास केलेला आहे. तसंही BA फायनलचं सगळं अर्थशास्त्र खऱ्या अर्थानं लोकसंख्याशास्त्रच आहे, त्यामुळं खूप ठिकाणी लोकसंख्या वाढ आणि त्याचे परिणाम आपण अभ्यास करत आहोत. तर लोकसंख्येत वाढ झाली तर स्थलांतरण वाढतं आणि लोकसंख्या घटली तर स्थलांतर कमी होतं आणि म्हणून असं म्हणता येतं की लोकसंख्या वाढ ही स्थलांतरावर परीणाम करणारा एक महत्त्वाचा घटक आहे. दुसरा घटक आहे भौगोलिक घटक, म्हणजे तुम्ही ज्या एरियामध्ये राहता त्या ठिकाणची भौगोलिक परिस्थिती कशी आहे. ती भौगोलिक परिस्थिती जर उद्योगधंद्यासाठी, व्यापारासाठी योग्य असेल तर त्या ठिकाणी जास्तचे लोक येणार. उलट अशी परिस्थिती असेल भौगोलिक परिस्थिती की जे शेती करण्यासाठी, उद्योगासाठी अजिबात अनुकूल नाही, तर त्या ठिकाणी लोक तो एरिया सोडून दुसऱ्या ठिकाणी जाण्याचा प्रयत्न करणार. याचा अर्थ असा होतो की अनुकूल भौगोलिक परिस्थितीमध्ये जास्त लोक स्थायिक होतात, प्रतिकूल भौगोलिक परिस्थिती असलेल्या एरियातून लोक निघून जातात आणि अशा प्रकारे भौगोलिक घटक हा स्थलांतरावर परीणाम करणारा एक महत्त्वाचा घटक आहे. त्यानंतर येतो आर्थिक घटक, जो अत्यंत महत्त्वाचा घटक आहे. तर सगळ्या लोकांचं हे प्राधान्य असतं की प्रत्येकाची आपापली आर्थिक परिस्थिती सुधारली पाहिजे आणि मग लोक अशा ठिकाणी जाण्याचा, स्थायिक होण्याचा प्रयत्न करतात की ज्या ठिकाणची परिस्थिती आर्थिक सुधारणेसाठी योग्य आहे.
असा एखादा एरिया असेल की ज्या ठिकाणी उद्योगधंदे आहेत, रोजगाराच्या संधी आहेत, व्यवसायाच्या संधी आहेत, म्हणजे आर्थिक घटक अनुकूल आहे, तर तशा ठिकाणी लोक जाऊन स्थायिक होतात, म्हणजेच तशा ठिकाणचं स्थलांतर वाढतं. याचा अर्थ असा की स्थलांतर वर परिणाम करणारा आर्थिक घटक हा एक महत्त्वाचा घटक आहे. सोबतच सामाजिक घटक पण स्थलांतरावर परिणाम करतो. असं एखादी जागा असेल, एरिया असेल, प्रांत असेल, राज्य असेल की ज्या ठिकाणी सामाजिक समतेचं परिस्थिती आहे, समाजामध्ये कसल्याही प्रकारचे भेद नाहीत, संघर्ष नाहीत, तर त्या ठिकाणी लोक राहणं पसंत करतील. उलट ज्या ठिकाणी सतत सामाजिक संघर्ष होतात, सामाजिक वैमनस्य असतं, सामाजिक शोषण होतं, अशा ठिकाणी लोक राहत नाहीत, तो एरिया सोडतात आणि मग स्थलांतर होऊ शकतो. आणि म्हणून स्थलांतरावर परिणाम करणारा सामाजिक घटकसुद्धा महत्त्वाचा आहे. त्यानंतर आहे राजकीय घटक. तुमच्या एरियामधली राजकीय परिस्थिती कशी आहे? सतत राजकीय पक्षांमध्ये संघर्ष होत असेल, मोर्चे होत असतील आणि मग कर्फ्यू, जाळपोळ आणि उद्योगधंदे बंद होत असतील, तर अशा ठिकाणी साहजिकच लोकांना आर्थिक विकासाची शाश्वती नसते आणि मग अशा ठिकाणी लोक राहणं पसंत करत नाही. तर अशा एरियामध्ये जाण्याचा विचार करतात की ज्या ठिकाणी राजकीय परिस्थिती चांगली आहे, शांतता आहे आणि म्हणून स्थलांतरावर परिणाम करणारा राजकीय घटक सुद्धा महत्त्वाचा आहे. मग येतो सरकारी धोरण आणि सरकारचं विदेशी धोरण. स्थलांतरावर सगळ्यात महत्त्वाचा घटक परिणाम करणारा तो म्हणजे सरकारी धोरण किंवा सरकारचं विदेशी धोरण. सरकारनं जर स्थलांतरावर कायदेशीररित्या बंधनं घातली तर स्थलांतर होणारच नाही. सरकारच्या काही निर्णयामुळं लोकांना काही जागा सोडण्याची गरज पडत असेल तर स्थलांतरामध्ये वाढ होईल. काही देशांनी स्थलांतराला प्रोत्साहन दिलं असेल तर त्या ठिकाणी जास्त लोक जातील आणि एखाद्या देशानं विदेशातून येणाऱ्या लोकांवर बंदी घातली तर साहजिकच त्या ठिकाणी लोक जाऊ शकणार नाही आणि स्थलांतर होणारच नाही. अशा प्रकारे स्थलांतरावर परिणाम करणारा महत्त्वाचा घटक म्हणजे सरकारी धोरण किंवा सरकारचं विदेशी धोरण होय. त्यानंतर औद्योगिक घटक पण स्थलांतरावर परिणाम करतात.
ज्या एरियामध्ये औद्योगिक विकास झालेला आहे, औद्योगिकरणाची गती चांगली आहे, औद्योगिक विकास होण्याची शक्यता आहे, अशा ठिकाणी लोक जाण्याचा प्रयत्न करतात आणि स्थलांतर घडून येतो. उलट ज्या ठिकाणी अजिबात अशी शक्यताच नाही, औद्योगिक घटकच उपलब्ध नाही, त्या ठिकाणी कोणी येणारच नाही, उलट तिथले लोक दुसऱ्या ठिकाणी जाण्याचा प्रयत्न करणार. नैसर्गिक साधन संपत्तीची उपलब्धता हा एक अत्यंत महत्त्वाचा घटक आहे. असा एखादी जागा असेल, राज्य असेल, प्रांत असेल की ज्या ठिकाणी नैसर्गिक साधन संपत्ती विपुल प्रमाणात उपलब्ध आहे, चांगली सुपीक जमीन आहे, जंगलं आहे, नद्या आहेत, पर्वत आहे, खाणी आहेत, तर तशा एरियामध्ये उद्योगधंद्याचा विकास होतो आणि त्या ठिकाणी लोक येणं सुरू करतात, म्हणजे स्थलांतर होतं. उलट परिस्थिती असेल, नैसर्गिक साधन संपत्ती उपलब्धच नसेल तर लोक मात्र त्या ठिकाणी राहणं पसंत करणार नाही. अशा प्रकारे नैसर्गिक साधन संपत्तीची उपलब्धता स्थलांतरावर परिणाम करणारा एक घटक आहे. सोबतच शैक्षणिक व सांस्कृतिक घटक सुद्धा स्थलांतरावर परिणाम करतात. काही एरियामध्ये ITIs असतील, IIT असेल, उद्योगधंद्याचं ट्रेनिंग देणाऱ्या संस्था असतील, शैक्षणिक संस्था असतील, सांस्कृतिक घटक चांगले असतील, लोकांचे राहणीमान चांगलं असेल, लोक सांस्कृतिकदृष्ट्या एकमेकाशी संलग्न असतील, तर साहजिकच तशा ठिकाणी लोक स्थलांतरित होऊन येणं पसंत करतील आणि मग स्थलांतरावर अनुकूल परिणाम घडेल. तर अशा प्रकारे शैक्षणिक व सांस्कृतिक घटक सुद्धा स्थलांतरावर परिणाम करणारा एक महत्त्वाचा घटक आहे असं आपल्याला म्हणता येईल. तर स्थलांतरावर परिणाम करणारे घटक किंवा स्थलांतर कोणत्या कारणानं घडतं हा भाग आपण या ठिकाणी संपवलेला आहे. उरलेला एक घटक आहे 3.3 मध्ये शेवटचा घटक, तो म्हणजे स्थलांतराच्या अभ्यासाचे महत्त्व. साहजिकच स्थलांतराचा अभ्यास करणं हे महत्त्वाचं आहे, कारण त्याशिवाय सरकारला काही पॉलिसीज किंवा ध्येय धोरणं आखता येत नाही. तर चला आपण आता हेही एक शेवटचा विषय समजून घेण्याचा प्रयत्न करू की स्थलांतराच्या अभ्यासाचे काय महत्त्व आहे. तर अर्थशास्त्रीय दृष्टिकोनातून स्थलांतराच्या अभ्यासाचं प्रचंड महत्त्व आहे, कारण स्थलांतर होत असेल त्याच्या मागं नक्कीच आर्थिक कारणं आहेत.
ज्या एरियातून लोक दुसऱ्या ठिकाणी जाण्याचा प्रयत्न करतात तर त्यामागं कारणं काय आहेत, आर्थिक कारणं कोणते आहेत हे समजून घेणं गरजेचं आहे. उदाहरणार्थ बिहारमधून खूप सारे लोक मुंबई, पुण्यामध्ये किंवा इतर प्रांतामध्ये जातात, त्यामागं आर्थिक कारण दडलेलं आहे, कारण बिहारमध्ये रोजगाराच्या संधी नाहीत. मग याच्यावरून असं लक्षात येतं की आर्थिकदृष्ट्या बिहार मागं आहे, तिथले लोक मागास आहेत, त्या ठिकाणी त्यांना सोयीसुविधा नाहीत, आर्थिक परिस्थिती फारच कमकुवत आहे. हा अभ्यास करून योग्य धोरण आखण्यासाठी आपल्याला स्थलांतराचा अर्थशास्त्रीय अभ्यास महत्त्वाचा ठरतो. दुसरा आहे समाजशास्त्रीय घटक. एखादी जी जागा आहे, प्रांत आहे, राज्य आहे, तिथून सतत स्थलांतर होत असेल तर त्यामागं काही समाजशास्त्रीय कारणही असू शकतात. आणि ज्या ठिकाणी खूप सारे लोक जाण्याचा प्रयत्न करत आहेत तर त्याही ठिकाणी काही अनुकूल समाजशास्त्रीय घटक असू शकतात. आणि मग स्थलांतरामागे कोणते समाजशास्त्रीय कारणं आहेत ते अभ्यास करून त्यावर उपाययोजना करणं गरजेचं असतं. यासाठी सुद्धा स्थलांतराचा अभ्यास करणं गरजेचं असतं. आणि म्हणून स्थलांतराच्या अभ्यासाचं एक महत्त्वाचं कारण आहे ते म्हणजे समाजशास्त्रीय अभ्यास करणे. त्यानंतर आहे राजकीय महत्त्व. एखाद्या ठिकाणी स्थलांतर खूप घडत असेल, लोक तो एरिया सोडून देत असतील तर काय राजकीय परिस्थिती त्या ठिकाणी आहे, राजकीयदृष्ट्या काही चुकीचं तर त्या ठिकाणी होत नाही ना. आणि मग देशामध्ये स्थलांतर योग्य प्रकारे व्हावं की ज्यामधून योग्य एक देशासाठी चांगली गोष्ट निघावी, या सगळ्या गोष्टीचा अभ्यास करण्यासाठी मुळातच स्थलांतराच्या मागे काही राजकीय कारणं आहेत का हे समजून घेणं गरजेचं आहे. आणि त्यासाठी स्थलांतराचा अभ्यास राजकीय दृष्टिकोनातूनही करणं महत्त्वाचं आहे. आणि खूप महत्त्वाचा एक अभ्यास येतो तो म्हणजे पर्यावरणीय अभ्यास करणे, कारण स्थलांतराचा दोन्ही बाजून पर्यावरणावरच परिणाम होतो. ज्या ठिकाणच्या लोक सोडतात त्याही ठिकाणच्या पर्यावरणावर त्याचा परिणाम होतो आणि ज्या ठिकाणी लोक जातात त्या ठिकाणच्या पर्यावरणावरही फार गंभीर परिणाम स्थलांतराचा होतो. आणि या स्थलांतराच्या मागं काही पर्यावरणीय कारणं आहेत का आणि स्थलांतराचे काही वाईट परिणाम पर्यावरणावर होतात का याचा अभ्यास करणे गरजेचं आहे. आणि म्हणून असं म्हणता येईल की स्थलांतराच्या अभ्यासाचं एक पर्यावरणीय महत्त्व सुद्धा आहे.
त्यानंतर आरोग्य आणि इतर सोयीची उपलब्धता याचा अभ्यास करण्यासाठी सुद्धा स्थलांतराचा अभ्यास करणं गरजेचं आहे, कारण स्थलांतर होत असेल तर आरोग्याच्या ज्या काही समस्या आहेत त्या नक्कीच निर्माण होतात, कारण खूप सारे लोक एका ठिकाणी जमा झालेले असतात आणि इतर सोयीवर पण त्याचा प्रचंड ताण येतो. हे सगळे घटक याआधीच आपण सविस्तरपणे समजून घेतलेले आहेत आणि म्हणून स्थलांतराचा अभ्यास करताना तो आरोग्याच्या दृष्टीनेही करावा लागतो. म्हणून असं म्हणता येतं की आरोग्य व इतर सोयीच्या उपलब्धतेच्या दृष्टीने स्थलांतराचा अभ्यास करणं महत्त्वाचं असतं. तर ह्या काही नवीन माहिती आणि नवीन काही मुद्दे या ठिकाणी आपण चर्चा करून समजून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता हे 3.3 आणि जवळपास सगळेच टॉपिक आणि सगळेच युनिट आपण या व्हिडिओ लेक्चरच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. थोडेसे काही बहुपर्यायी प्रश्न उत्तर आपण पाहू आणि नंतर हे व्हिडिओ लेक्चर आपण संपवू. तर पहिला प्रश्न आहे, स्थलांतराचे प्रमाण हे रिकामी जागा विविध क्षमतावर अवलंबून असते. त्याचं उत्तर आहे, व्यक्तीच्या स्थलांतराचे प्रमाण हे व्यक्तीच्या विविध क्षमतेवर अवलंबून असते. दुसरा प्रश्न आहे, स्थलांतराचा संबंध दोन प्रदेशाच्या परिस्थितीशी असतो, आर्थिक परिस्थितीशी असतो. स्थलांतराचा संबंध दोन प्रदेशाच्या आर्थिक परिस्थितीशी असतो. तिसरा प्रश्न आहे, स्थलांतराची दिशा व गती ही रिकामी जागा संधीशी निगडीत असते, विकासाच्या संधीशी निगडीत असते. चौथा प्रश्न आहे, स्थलांतर हा जनन व मर्त्यता याप्रमाणेच रिकामी जागाच्या बदलाशी निगडीत आहे. उत्तर आहे लोकसंख्या. स्थलांतर हा जनन व मर्त्यता याप्रमाणेच लोकसंख्येच्या बदलाशी निगडीत आहे. तर हे काही बहुपर्यायी प्रश्न होते या युनिटवर. आता हे संपूर्ण युनिट आणि संपूर्ण लोकसंख्याशास्त्र म्हणजे अर्थशास्त्र for the student of BSc final Sem 6साठी आपण या ठिकाणी संपवलं. त्याआधी आपण इंग्लिशचं पण सगळे लेसन्स आणि पोएम्स पण समजून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर 3.3 Factors affecting Migration, स्थलांतरावर परीणाम करणारे घटक जर समजण्यासाठी हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटत असेल तर नक्कीच या व्हिडिओला शेअर करा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thanks for watching. See you again next time. Thank you.